दादा, प्रथमतः असं सांगावं असं वाटतं की माता रमाबाई आंबेडकर नगरामध्ये जे MMRDA आणि SRAचा जो प्रकल्प प्रथमतःच आपले सर्व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राबवलेला आहे, ह्या रमाबाई आंबेडकर नगरावरती एवढा प्रेम का, अचानकच प्रेम का जागं झालं? तर हे आमच्या डोक्यात येत नाही प्रथमतः की एवढ्या वर्ष झालं आमचा रमाबाई नगराचा SRAचा प्रकल्प 17 वर्षापासून रखडलेला होता. त्या 17 वर्षात मुख्यमंत्र्याला कधी वाटलं नाही, म्हणजे जे पण काही मुख्यमंत्री होते, अधिकारी होते, राजकारणी होते, त्यांना कधी जाणवलं नाही की हा रमाबाई कॉलनी हा एक दलित वस्ती आहे. 116 एकरचा प्रोजेक्ट, 116 एकरचा जो प्लॉट आहे तो अचानकच या आमच्या मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यामध्ये कसा आला आणि अचानकच ही नवीन स्कीम जी पुन्हा महाराष्ट्रामध्ये कधी राबवण्यात नाही आली, SRA आणि MMRDA संयुक्तरित्या जॉईंट व्हेंचरने डेव्हलपमेंट करणारे, ते प्रथमतः या ऐतिहासिक वास्तूलाच का हे प्रकल्प राबवण्यात आलेला आहे, हा एक मोठा प्रश्न आमच्या मनात निर्माण झालेला आहे. आणि दुसरा प्रश्न असा की MMRDA आणि SRA आम्ही मान्य केलं की आमचा डेव्हलपमेंटला विरोध नाही आहे, आम्ही डेव्हलपमेंटच्या नेहमी सोबत आहोत. आम्हाला पण गलीच्या या घाणी गटारीमध्ये तुंबलेल्या पाण्यामध्ये राहण्याची कोणालाच इच्छा नसते, आम्ही पण डेव्हलपमेंटच्या सोबत आहोत. पण आमच्या नागरिकांचं सामान्य आणि मूलभूत अधिकार आहे की जे पण काही प्रकल्प राबणार आहेत त्या प्रकल्पाची माहिती, त्या प्रकल्पाच्या ट्रान्सपरन्सी, त्या प्रकल्पाची पारदर्शकता ही नागरिकांच्या समोर असली पाहिजे. आम्हाला कोणाचा आमचे माजी नगरसेवक आहेत, त्यांना ते मुख्यमंत्र्यांचे जवळचे सहकारी आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे का असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे की हा प्लॉट खाली करून द्यायचा आहे. हा प्लॉट खाली करून आमच्यासारख्या गरीब कष्टकरू लोकांना एका कोपऱ्यामध्ये जे PWDचा ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये आम्हाला टाकायचं असं त्यांचा मनसुबा आहे का? आणि भविष्यामध्ये इथे कमर्शियल प्लॉट्स, कमर्शियल गाळे जसे BKC आहे तशी BKC 2 आहे ते बनवायचे आहे का, ते आमच्या लोकांच्या कष्टाने बनवलेल्या जमिनीवरती, जागेवरती? असा आमचा साधे साधे प्रश्न आहेत. आमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की MMRDA आणि SRA जर प्रकल्प करते तर त्यांचे अधिकृत जे ऑफिसर्स आहेत त्यांनी आमच्यापर्यंत संपर्क साधावा, त्यांनी आम्हाला या विषयाची माहिती द्यावी, त्यांनी आमच्याकडून ॲग्रीमेंट्स भरून घ्यावे. आता जे ॲग्रीमेंट्स भरून घेत आहेत, सर्वे करतायत, आता राहुल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 2016ला जो सर्वे झाला तो सर्वे पूर्णतः नव्हता. सर्वे करताना काही लोकांचे घरं बंद होती, काही लोकांना गावी गेली होती, अशा ह्या प्रकारचे जे म्हणजे त्यांचा सर्वे झालेला आहे त्यांची घरं पात्र नाहीत, म्हणजे 16,700 समथिंग आकड्यामध्ये ते घरं नाहीच आहेत का? फक्त 16,000 या वेळेस जो सर्वे झाला हा सर्वे त्यांनी डोर टू डोर का नाही केला? त्या 2016च्याच सर्वेला यांनी ग्राह्य धरून NXL कसा काढला? हा एक फसवणूकच आहे ना गव्हर्नमेंटनी. म्हणजे आमच्या विभागामध्ये जे माजी नगरसेवक आहेत ते माजी नगरसेवक त्या माहितीचा गैरवापर करून आमच्यावरती हे करतायत, अन्याय करतायत.
तर ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही विरोध करतो आणि आमचा डेव्हलपमेंटला आज पण विरोध नाही आणि उद्या पण नसणार आहे. डेव्हलपमेंट झालं पाहिजे, पण ते पारदर्शक असावं, ते लोकांच्या हिताचं असावं. जे आमचे राहुल भाईंनी सांगितल्याप्रमाणे जे आमचे प्लॉट्स आहेत, जिथं आम्ही SRAचा नियम आहे की जिथे राहता तिथेच तुम्हाला डेव्हलप करून देतात. मग आम्हाला आमच्या जागेवरून दुसरीकडे ढकलण्याचा रिझन काय? आता तो जो मॅप दिलेला आहे त्यांनी, आमचे माजी नगरसेवक दाखवतात की मॅप येतो, त्या मॅपमध्ये आम्हाला सांगा, आम्हाला पाठवलंय कामराजनगरला. आम्ही रमाबाईत राहणारे लोक आहे, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसरात आम्ही जे राहणारे लोक आहेत ते आम्ही कामराजनगरला त्या PWD ग्राउंडला का जावं? आमचं आम्हाला जागेवरती आमचं पुनर्वसन करावं ना. रसारे आहे तर जागेवर आमचं पुनर्वसन करावं, तर आम्हाला कोपऱ्यामध्ये टाकणार आहे. तर याचा आम्ही निषेध करतो. आमचे डेव्हलपमेंट झालं पाहिजे, आमचं जागेवर डेव्हलपमेंट झालं पाहिजे, आमची मागणी आहे. धन्यवाद.